उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब या बीड जिल्ह्याचे पालकमंत्री झाले आणि पालकमंत्री व्हावेत हो याच्यासाठी सुद्धा अजितदादानी दा, एकदा पालकमंत्री पद जर घेतलं तर बीड जिल्हा धोरीती त्या पद्धतीनं आज आदरणीय अजितदादा पवार साहेबांनी पहिली त्यांच्या कार्यकाळातली नियोजन समितीची बैठक बीड मध्ये घेतली त्या बैठकीमध्ये बऱ्याच विषयावर चर्चा झाली आणि शिस्तीत बैठक पहिल्यांदा झाली कारण मी बऱ्याच दिवसापासून मला वाटतं विमलताई ज्या वेळेस या मंत्री होत्या पालकमंत्री होत्या त्यावेळेस त्याच्या अगोदर पण मी बऱ्याच वेळेस नियोजन समिती बघितलेली त्या नियोजन समिती बघितलेली म्हणजे मी पण तिचा सदस्य असायचो जी मेंबर असायचो त्याच्यामध्ये दोन हजार दोन पासून आजपर्यंतच्या काळात बावीस वर्षानंतर पहिल्यांदा बीड जिल्ह्यामध्ये नियमाप्रमाणे बैठक कशी चालवायची ही बऱ्यापैकी झालं तरी त्यांच्या मनासाठी झाली नाही असं त्यांना वाटत ठीक आहे तर बैठकीमध्ये जे विषय झाले अनुपालन झालं अनुपालनाच्या नंतर मागच्या आराखडा झाला त्यांनी अगोदर सर्व बैठकीमध्ये आढावा घेतला असं सांगितलं शॉर्ट मध्ये की त्यांनी सगळा आढावा घेतल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की ज्या प्रमा दिल्या किंवा ज्या प्रशासकीय मान्यता द्यायच्या त्या टप्प्या टप्प्यानं द्यावा लागतात बघा निधी जेवढा उपलब्ध आहे त्याच्या दीडपटीनं प्रशासकीय मान्यता द्यायची असतात पण यांनी घाईघाईमध्ये लोकप्रतिनिधींनी जरी सुचवले ते काम सोडता जी तत्कालीन पालकमंत्र्यांचे पीए असतील बनविणारे कोणी माणसं असतील घेणारे कोणी असतील त्या सर्व लोकांनीच त्या प्रमा घेतल्या आणि प्रमात शंभर टक्के नियत्व जेवढं आहे जेवढं नियत्व त्या नियत्वाच्या शंभर टक्के म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये असाच पाहिणार आणि बरंच बोललं गेलं की बाबा तुम्ही अधिकार दिले अधिकार दिले बीड जिल्ह्यातल्या नियोजन समिती असो की महाराष्ट्रातली असो मागच्या दोन वर्षामध्ये फक्त पालकमंत्री अध्यक्ष आणि सचिव हे कलेक्टर आहेत त्याच्याशिवाय दुसरा तिसरा माणूस तिथं सदस्य म्हणून कुणी नाहीये आम्ही सर्व निमंत्रित सदस्य आहोत त्याच्यामुळे आम्ही अधिकार दिला कुणी काही विषय जरी असलं रेकॉर्ड वर जरी ते बोललं गेलं जावेळेस की तुम्ही पालकमंत्र्यांना अधिकार दिला पालकमंत्री पण पालक पालकमंत्री आणि तत्कालीन कलेक्टर तत्कालीन अध्यक्ष जे आहेत पालकमंत्री दोघच सदस्य सचिवांनी अध्यक्ष हे त्यांना ऑटोमॅटिकली अल्टीमेटली त्यांनाच अधिकार आहे त्याच्यामुळे तो अधिकार दिलेल्याचा विषय नाहीये पण या विषयामध्ये बरीच चर्चा होताना त्यांनी मागच्या जे सांगितलं गेलं की या ज्या प्रमा झाल्या प्रशासकीय मान्यता झाल्या बीड जिल्ह्यामध्ये त्या प्रशासकीय मान्यता चुकीच्या पद्धतीनं या वर्षी सुद्धा दिल्या गेल्या मागचं तर जाऊ द्या एकतर सीओनी कुठल्याही आराखड्यात मंजूर नसणाऱ्या कामाला मान्यता दिल्या तत्कालीन त्या मॅडम सीओ होत्या आणि त्यावेळेस मी त्यांना माहिती मागितली त्यावेळेस फार सगळं दोन तीन महिने गेल्याच्या नंतर आम्हाला आता माहिती दिली मी खासदार म्हणून माहिती मागितली तरी मला दिली होती कुठल्या दिल्या याची आणि आता मीटिंगमध्ये असं ठरलं गेलं की या चुकीच्या पद्धतीच्या प्रमाणात दिल्या जेवढा निधी पंचेचाळीस टक्के आला होता तेवढ्याच प्रमा दिल्या पाहिजे किंवा त्याच्या दीडपट आणि ज्यावेळेस पूर्ण निधी येईल पंचावन्न टक्के आणखी निधी येणं बाकी आता पंचावन्न टक्के निधी तर ते जिथे प्रमाणात दिलाय त्यालाच खर्च करावा लागेल अशी पद्धत रिअप्रोव्हेशन मँडेटरी आहे महिला बालकल्याणला काय मँडरी पैसा खर्चावा लागतो समाज मॅन्डेटरी पैसा काढतो रोड सुरक्षा रोड सुरक्षेचा जे टक्के मॅन्डेटरी पैसा आहे हा पैसा खर्चणं मँडेटरी आहे तरी सुद्धा त्याचे नियम तोडले गेले हे सुद्धा आम्ही त्याच्या निदर्शना सांगून दिलं आणि याच्यानंतर बऱ्याच काही घटना करत असताना मी स्वतः माझ्या संबंधित जी खासदार म्हणून जी माझ्याविषयी येतो रेल्वेचा ते मी सोलापूर जळगाव म्हणजे लातूर जालना मार्गे ही नवीन रेल्वे होण्यासाठीचा ठराव डीपीडीसी चा, चा मंजूर करायला सांगितला आणि त्याला सर्व सभागृहा मान्यता दिली त्याच्यात ते... त्याच्या त्याच्यानंतरचा पुढचा विषय आणखी एक माझा होता एअरपोर्टचा मी ज्यावेळेस एअरपोर्टची मागणी सभागृहात केली त्या दिवशी सगळे मला हसले पण मी या चार वर्षात बीडला एअरपोर्ट करणारच आणि आदरणीय अजितदादानी सुद्धा सांगितलेलं की मी त्याला तुम्हाला पैसे देतो तुम्ही इथून प्रस्ताव ते सगळं तयार करा आणि यांना मोहळ सुद्धा माझे मित्र आहेत भाजप पक्ष वगैरे तो विषय नाही एकदा पदावर बसला तर तो सर्व जनतेचा पदाधिकारी असतो जो अधिकारी आम्ही मी सुद्धा खासदार सर्व जनतेचा आहे त्याच्यामुळे ते सुद्धा ते कामाला करतो होतो अजित तेच तेच अधिकारी बीड जिल्ह्यामध्ये येतात हा विषय हा विषय हा विषय सुद्धा मी मीटिंगला मांडलेला आता प्रोसेडिंगला येणारा काय लिहितो माहित नाही कारण प्रोसिडिंग लिहिण्याला मी सांगितलं की अशा अधिकाऱ्यांना चार्ज दिलेला आहे की जे आहेत त्याच्यावर कॅपेबल नाहीत जे कॅपेबल असणारे अधिकारी बाजूला ठेवलेत आणि अधिकाऱ्याला चार्ज दिला ते लवकर बदला शिवणला सांगितलं परत तेच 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 अधिकारी रिपीट येतात एखाद्या पोलीस स्टेशनला नाही म्हणजे पोलीस स्टेशनला सुद्धा ची पोस्ट आहे तिथं पीएसआय ला चार्ज आहे अशा बऱ्याच गोष्टी सांगितल्या त्याच्यानंतर ते बदलायला सांगितले पालकमंत्र्यांनी दिलेल्या आदेशाच्या नंतर आता ते राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत मला वाटतं अधिकारी आहे वगैरे किंवा पिंड त्या डीपीडीसीच्या मीटिंग मध्ये तसा विषय झाला नाही पण इथं जर कुणी डीपीडीसीच्या मीटिंग मध्ये कुणाला एकाला कॉर्डर करून कुणी बोललं तर आम्ही बघा बसणार नाही आणि जिथं म्हणलं की कुणी दहशत आहे तर आम्ही त्याला उत्तर दिलं दहशत कुणाची त्याचं उत्तर द्या दे। त्याच्यामुळे जिथं माझी पालकमंत्री म्हणले की इथं अधिकाऱ्यावर दहशत आहे मग कुणाची दहशत आहे मग त्याच्यावर थोडीच झाली आता बातचित त्याच्यावर बैठक संपली पण शेवटचा शेवटचा किसा काय होता की करते असं की सुरेश धस यांनी पालक पालकमंत्र्यांना काहीतरी विचारला आणि त्यानंतर अजितदादांनी बैठक सोडून निघून गेली नाही नाही असं प्रश्न वगैरे काही विचारला ती बोलत होते आणि ती बोलत असताना त्यांनी थोडस सांग वेगवेगळ्या पद्धतीने मांडलं गेलं त्याच्यावर त्याच्यावर मी आणि सुरेशांना एका बाजूने बोलत होतो ती बघा हा जो विषय आहे तो मिटिंग मधला जो विषय झाला त्याच्यात एकच विषय होता की तुम्ही जे म्हणताच अधिकाऱ्यावर धस येते बीडचा बदनामी करू नका बीडची बदनामी कोण करत आहे आम्ही मर्डर करतोय का आम्ही चोऱ्या करतोय का आम्ही राखेचा धंदा करतोय का आम्ही खंडणी मागतोय का आम्ही गुटका चालवतोय का मटका चालवतोय का आम्ही काय करतोय बदनामी जिल्ह्याची जिल्ह्यामध्ये जी, जी सत्य परिस्थिती जे करतात ती आम्ही जनतेसमोर आणायचं काम करतो आमचा संतोष अण्णा देशमुख यांची जी हत्या झाली त्याला न्याय मागतो हे आम्ही बदनामी करतो त्याच्यामुळे मग त्याच्यामुळे थोडी बाचा झाली संपलेली संतोष माहिती दिली का त्या संदर्भात नाही ते दादानी स्वतःच बोललं सगळी माहिती घेतली मी त्याच्यावर लवकरात लवकर कारवाई करायला सांगितली कोणी दोषी ठेवणार नाही आणि दादानी आमच्या समोर सूचना दिल्या सर्वांना की माझा जरी कोणी माणूस असल माझ्या पक्षाचा कुणी असेल तरी त्याला काही सोडू नका आणि सगळ्यात जे असेल ते